घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. श्री सदाशिवराव गुरव यांच्या कृतज्ञता सोहळा व तबला जुगलबंदीचा कार्यक्रम झाला संपन्न. स्वागत लॉज देवपूर येथे कृतज्ञता सोहळा गुरुचार्य श्री सदाशिवराव गुरव पुजारी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सर्व शिष्यांनी गुरुवर्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. बापू उद्धव महाराज, बापू खंडोजी महाराज संस्थान कुकरमुंडा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तबला जुगलबंदीचाही कार्यक्रम श्री स्वप्नील भिसे व श्री यशवंत वैष्णव यांच्या तबला जुगलबंदीचा कार्यक्रम होता. श्री सदाशिवराव गुरव पुजारी यांच्या कृतज्ञता सत्कार अगोदर सर्व शिष्यांना पाय धुवून व पूजन करून नोटांचा हार व सन्मान चिन्ह देऊन भव्य असा सत्कार करण्यात आला. आलेले प्रमुख अतिथी पाहुण्यांचे या ठिकाणी सत्कार केला. या कार्यक्रमाचे शिष्य आयोजक दिनेश रुद्र, वीरेंद्र सैंदाने, देवेंद्र बागले, गणेश गुरव, विवेक पंचवई, मनीष गुरव, सचिन देवांग, किरण नाईक, पराग वेल्हाणकर, रमेश निकम, योगेश निकम, वैभव जोशी, बनछोड बंधू, अतुल निकम या सर्वांनी कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन केले होते.
आणि मी वीरेंद्र सैंदाणे.
आज अ, स्वागत लॉज येथे धुळे पंधरा मार्च रोजी स- धुळ्यातील श्री सदाशिव गुरव सर ज्यांनी धुळ्यात तबला रुजवला यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही धुळ्यातील तसेच बाहेरगावचे जरी सर्व शिष्य जमलो आहोत आणि गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज हा या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सोहळ्यासाठी उद्धव महाराज जे कुकुरमुंडा मठाधिपती आहेत त्यांची उपस्थिती लाभली आहे. तसंच आघाडीचे तबलावादक जगविख्यात श्री यशवंत वैष्णव व श्री अ, स्वप्नील भिसे यांचं देखील अ, तबला स्वतंत्र वादनाचा कार्यक्रम इथे होणार आहे.
अतिशय सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे. धन्यवाद.
पिसे. माझ्यासोबत आहेत श्री यशवंत वैष्णव. आज आम्ही धुळ्यामध्ये सर्वप्रथम आलेलो आहोत तबला सहवादन करण्यासाठी. तबला गुरु फार मोठे गुरु आहेत धुळ्यामध्ये, श्री सदाशिवराव गुरव सर. तर त्यांच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी हा सोहळा, कृतज्ञता सोहळा व्यक्त करण्यासाठी कार्यक्रम योजिलेला आहे आणि आम्हाला त्याच्यात सहवादन करण्यासाठी इतक्या सर्व कोरोनाच्या सिनारिओ जो चालू आहे त्याच्यामध्ये सुद्धा असताना सुद्धा आम्ही विनंतीला मान देऊन आम्ही प्रयत्न केला इथे यायचा आणि आम्हाला खूप आनंद होत आहे. शिष्य परंपरा ही जी भारतीय संगीताला मिळालेली अमोल देणगी आहे किंवा परंपरागत जे चालू आहे संगीत आपलं, तर मी नवीन म्हणजे मी सुद्धा अगदी तरुण आहे, नवीनच आहे. तर मी जो अनुभव घेतोय की गुरूंच्या प्रती श्रद्धा ठेवून श्रद्धाभावाने मी त्यांच्याकडे तालीम घेतोय. आमचे गुरुजी पंडित योगेश समसीजी आहेत पंजाब घराण्याचे, उस्ताद अल्लार काकासाहेबांचे शिष्य आहेत ते. तर आम्ही त्याच परंपरेनुसार गुरुजींकडे गेली काही वर्ष तालीम घेत आहोत. तर अगदी सेवाभावे फक्त श्रद्धेने रियाज करणं आणि गुरूंची सेवा करणं हे सर्वांना माझ्याकडनं.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.